महानगरपालिकेच्या वतीने आज पंच्याहत्तरवा भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. मनपा मुख्यालयात येथे माननीय अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधान उद्देशिकेचे पुष्प पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
यावेळी भारतीय संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. या कार्यक्रमास मुख्य लेखापरीक्षक शिवाजी नाईकवाडे, उपायुक्त लखीचंद चव्हाण, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, माहिती व जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद, जनसंपर्क विभागाचे रवींद्र खरात, अतुल बनकर, नावीद खान, करण साळवे व इतर विभागाचे कर्मचारी यांची उपस्थिती होती.
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.